मारतळा येथे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त कीर्तन सोहळ्याचा कार्यक्रम संपन्न. सविस्तर बातमी अशी की नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर व प्रवीण पाटील चिखलीकर यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त प्रतापराव पाटील चिखलीकर मित्रमंडळाच्या वतीने मारतळा येथे रामराव महाराज ठोक यांच्या कीर्तन सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला अनेक भाविक भक्तांनी कीर्तनाचा लाभ घेतला व येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी निवडणूक लढवावी आणि त्यांना मंत्रिपद मिळावे अशी मतदारसंघातील लोकांनी भावना देखील यावेळी व्यक्त केली आहे.
त्यांच्या मायबापाला मान्यता देतात. आणि इथे प्रश्न निर्माण होतो गिरी गुरुजी, जागा हिताच्या ठिकाणी मुलगा आहे. आपल्या हिताजो असे जाणत. आपल्या हिताजो असे जाणत.
आज दिनांक 4 रोजी माननीय खासदार, माजी खासदार चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज मारतळा येथे उमरा सर्कलच्या वतीनं साहेबाच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य आज रामराव महाराज ढोक यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम उमरा सर्कलच्या वतीने ठेवण्यात आला आणि सगळ्या उमरा सर्कल आणि तालुक्यातल्या लोकांनी भरघोस आम्हाला प्रतिसाद दिला. आमच्या उमरा सर्कलच्या वतीनं हा खूप मोठा कार्यक्रम झालेला आहे आणि साहेबांना आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त भावी मंत्री व्हावं ही आम्ही सगळ्यांनी शुभेच्छा उमरा सर्कलच्या.